लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ घेता येणार नाही, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. विधानसभा निवडणुकीत महायुतीसाठी लाभदायक ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी बातमी समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या निकषात न बसताही लाभ घेतलेल्या महिलांकडून पैशांची वसुली करणार अशी चर्चा अनेक दिवसांपासून सुरू आहे. अपात्र महिलांना लाभ घेता येणार नाही. लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांना इथून पुढे योजनेचा लाभ घेता येणार नाही. काही बहिणींनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतला आणि हे जेव्हा लक्षात आले तेव्हा त्यांनी स्वतःहून योजनेचा लाभ घेणे बंद केले, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. लाडकी बहीण योजनेच्या नियमात ज्या महिला बसत नाहीत अशा महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलं आहे. 5 लाख महिला अपात्र. शासनाच्या त्रुटीनुसार आत्तापर्यंत 5 लाख महिला या योजनेत अपात्र ठरल्या आहेत. त्यामध्ये 2,30,000 महिला या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी आहेत. 1,10,000 महिला वय वर्षे 65 पेक्षा जास्ती आहेत. तर महिलांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी, नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या, स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या एकूण महिला 1,60,000 आहेत. अशा एकूण 5 लाख महिला अपात्र ठरल्या आहेत.